K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी पुणे येथील एका कार्यक्रमात चातुर्वर्ण व्यवस्थेचे समर्थन करत स्त्रीच्या गर्भाची वाढ ही जातीय व्यवस्थेप्रमाणेच होत असते असे अवैज्ञानिक उदाहरण देत स्त्रियांना शूद्रा अतिशूद्र म्हटले आहे. शंकराचार्यांनी या वक्तव्याची जाहीर माफी मागावी, अन्यथा शंकराचार्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याबरोबरच जादूटोणा व अघोरी प्रथा विरोधी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचा निर्णय आज झालेल्या आम्ही भारतीय लोक आंदोलनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय व सामाजिक संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरलाताई पाटील होत्या. शंकराचार्यांनी माफी न मागितल्यास त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करत कोल्हापुरातील विविध भागात कोपरा सभा घेण्याचा व पोलीस विभागाने त्यांच्यावर गुन्हा नोंद केला नाही तर करवीर पीठावरती कोल्हापूरकरांच्या वतीने शेकडो लोकांचा मोर्चा काढून शंकराचार्यांना जाब विचारण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. विविध पक्ष व सामाजिक संघटनांच्या प्रमुखांनी आपल्या भाषणातून शंकराचार्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. चित्रदुर्ग मठ येथे आजच्या बैठकीला आर के पोवार, वसंतराव मुळीक, प्राचार्य टी एस पाटील, रमेश मोरे, गिरीश फोंडे, व्यंकाप्पा भोसले, मीना चव्हाण, बाळासाहेब भोसले, अनिल चव्हाण, चंद्रकांत पाटील, शाहीर दिलीप सावंत, राजेंद्र कोरे, अनिल घाडगे, सुनीता पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह विविध पक्ष व संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पुण्यामध्ये एका जाहीर कार्यक्रमात करवीरच्या शंकराचार्यांनी जे काही विधानं केलेत संविधानाच्या विरोधात, सायन्सच्या विरोधात, स्त्रीच्या विरोधात आणि सगळ्याच एक मनुस्मृती लागू करायचं असं त्यांनी जे विधान केलेलं आहे आणि जाती व्यवस्था ही नैसर्गिक आहे असं सांगितलेलं आहे. शाहू नगरीच्या पुरोगामी विचारांच्या या नगरीमधले शंकराचार्य असं वक्तव्य क केलं आहे त्यांनी, त्याचा आम्ही आजच्या या व्यापक बैठकीत सर्वांनी निषेध केला आहे आणि त्यांच्या विरोधात आम्ही केस दाखल करायचा निर्णय आज आजच्या बैठकीत झालेला आहे. एफ आय आर दाखल करायची, कारण त्यांनी संविधानाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था लागू करायचं हे अतिशय वाईट पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही करवीरच्या ज पूर्ण जनतेच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि आम्ही एफ आय आर दाखल करणार आहोत, कलेक्टरना निवेदन देणार आहोत आणि जोपर्यंत शंकराचार्य माफी मागत नाहीत, आपलं विधान मागे घेत नाहीत, तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे असं मी सांगते.
कोल्हापूरचे शंकराचार्य यांनी पुणे या ठिकाणी पुन्हा एकदा आपले अकलेचे तारे तोडलेले आहेत. या ठिकाणी पुन्हा जाती व्यवस्था लागू झाली पाहिजे आणि याचं महत्त्व सांगत असताना आरक्षण बंद झालं पाहिजे, त्याचबरोबर स्त्रियांनाही शूद्र मानलेलं आहे. अशा पद्धतीचं पुन्हा एकदा संविधानाच्या विरुद्ध आणि ज्या कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी जा जाती अंत्यलढा अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी जो प्रयत्न केला, म्हणून ज्या कोल्हापूरकडं पुरोगामी विचाराची नगरी म्हणून पाहिली जाते, या नगरीत असल्या बाबी खपवून घेतल्या जाणार नाहीत. म्हणून कोल्हापुरातील सर्व विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन आज व्यापक बैठक घेतली आणि यामध्ये जोपर्यंत हा शंकराचार्य माफी मागत नाही तोपर्यंत त्या शंकराचार्य शंकराचार्यांच्या विरुद्ध हे आंदोलन थांबणार नाही. शासनानंही संविधानाच्या विरुद्ध शंकराचार्यांनी भूमिका घेतल्यामुळं तातडीनं त्यांच्यावर एफ आर आय दाखल करावा यासाठी सुद्धा आम्ही उद्या व्यापक शिष्टमंडळ या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रमुख यांना भेटणार आहोत, त्यानंतर कलेक्टरनाही भेटणार आहोत. आपल्या या चॅनलच्याद्वारे आम्ही एवढं सांगू इच्छितो, तातडीनं या शंकराचार्यांनी माफी मागावी, अन्यथा परिणामाला सज्ज राहावं.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.